एका शांत शहरात एकटा राहायचा Aryan देशमुख. लोकांसाठी तो एक सामान्य वैज्ञानिक होता, पण त्याचं मन वेळेबद्दल वेडं होतं. जगाला वेळ मोजायची सवय होती, पण आर्यनला वेळ समजून घ्यायची होती. बालपणापासूनच आर्यनचं जग वेगळं होतं. इतर मुलं खेळायची आणि तो आकाशाकडे पाहून विचार करायचा, वेळ खरंच पुढं जाते का, की आपणच मागे पडतोय? वाढत्या वयात ही उत्सुकता विज्ञानात रूपांतरित झाली. त्याचं स्वप्न, काळाचा प्रवाह ओलांडणं. वर्षानुवर्षांच्या प्रयत्नांनंतर आर्यननं तयार केलं एक अद्भुत यंत्र, टाइम रेझोनन्स कोर. हे यंत्र वेळेच्या स्पंदनांशी संवाद साधू शकतं असं त्याचं मत होतं. त्याच्या मते वेळ म्हणजे एक ऊर्जा, जी जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात वाहते आणि जर ती नियंत्रित करता आली तर भूतकाळाशी संवाद साधणं शक्य आहे. त्या रात्री सर्व काही तयार होतं. आर्यननं प्रयोग सुरू केला आणि काही सेकंदातच खोली प्रकाशाने दिपली. यंत्राने वेळेचा प्रवाह पकडला होता, पण नियंत्रण सुटलं. डेटा झरझर स्क्रीनवर येऊ लागला आणि नंतर एक प्रचंड स्फोट. Aryan डोळे उघडतो, पण तो प्रयोगशाळेत नाही. त्याच्या सभोवती पसरलेली माती, अपरिचित आकाश आणि दूरवर काही विचित्र बांधकामं. त्याचं श्वास रोखलं जातं, कारण त्याने जे पाहिलं ते या काळाचं नव्हतं. घड्याळाकडे पाहिलं तर सेकंद काटा थांबलेला, जग मात्र पुढं गेलं होतं. त्या क्षणी इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या मनुष्याने स्वतः वेळ ओलांडली होती. Aryan देशमुख, विज्ञानाचा विद्यार्थी, आता काळाचा प्रवासी झाला होता. त्याच्या डोळ्यासमोर उभं होतं एक जग 5000 वर्षांपूर्वीचं, Harappa संस्कृतीचं जग.